नमस्कार शेतकरी बंधूंनो, दादांनो, बघा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची न्यूज आहे. काय म्हणत आहे, 4,97,000 शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी केली तरच सरकारी योजनांचा लाभ मिळणार आहे. पाहू शकता, म्हणजे फार्मर ID, ॲग्रीस्टॅकच्या फार्मर ID काढलेल्या लाभार्थ्यांना वारंवार प्रमाणीकरणाची आवश्यकता नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अजून किती 4,97,000 शेतकरी बाकी आहेत महाराष्ट्रातील, ज्यांनी फार्मर ID काढलेला नाही, त्या शेतकऱ्यांना 15 एप्रिल 2025 पासून कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. जसे की PM किसान, त्यानंतर नमो शेतकरी हप्ता, त्यानंतर इतर काही पीक विमा असेल किंवा इतर काही शेतकऱ्यांची साठी ज्या सरकार योजना राबवत आहे, या योजनेचा इथून पुढे जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर इथून पुढे तुम्हाला सरकारच्या कुठल्याही योजनेचा फायदा मिळणार नाही म्हणजे नाही, कारण त्या प्रकारचा शासन आदेश सरकारने जारी केलेला आहे आणि तो 11 एप्रिलला GR काढून तसा शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितले आहे की ज्या शेतकऱ्याकडे 15 एप्रिलनंतर ज्या शेतकऱ्याने फार्मर IDसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्याला सरकारी योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे ही बाब सर्वांनी महत्त्वपूर्ण ध्यानात ठेवावी. पाहू शकता इथे नोंदणी केली तरच शासकीय योजनांचा लाभ. आता इथं डिटेल दिलेलं आहे, हे बघा, पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी सर्वेक्षण करणे, किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी इत्यादी बाबी होणार आहेत. यासोबतच शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देता येतील. त्यानंतर विविध सरकारी योजनांचा लाभ व कृषी व संलग्न विभागाशी शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताच्या आधार संलग्न माहिती संचाच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येणार आहे, जिथे आधार कार्ड आणि सातबाराची माहिती जोडली जाते. आता बाकी शेतकरी किती आहेत बघा, 72,640 शेतकरी बाकी. आता यामध्ये पुणे जिल्ह्यात 5,70,566 PM किसान लाभार्थी शेतकरी असून 4,97,996 लाभार्थ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी केली आहे, तर 72,640 हे अजूनही बाकी आहेत. हे पुणे जिल्ह्यात आहेत फक्त. टोटल किती इथं दिलेलं आहे भाऊ, पाहू शकता इथं पुणे जिल्ह्यातली आकडेवारी दिलेली आहे इथे फक्त.
परंतु महाराष्ट्रातील टोटल 4 लाख शेतकरी अजून बाकी आहेत, ज्यांनी 4,97,000 म्हणजे जवळपास 5 लाख शेतकरी बाकी आहेत ज्यांनी अजून फार्मर ID काढलेला नाही. तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जावे आणि फार्मर ID काढून घ्यावे. तसेच मोबाईलवर सुद्धा आता तो फार्मर ID काढता येत आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.